नॅशनल हाऊसिंग सोसायटी एकशे बारा नंबरचं घर तुम्हाला माहित आहे का? माहित नसेल तर तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो. हे घर आहे Pooja Khedkar हिचं. Pooja Khedkar ही तीच की जिचा युपीएससीने खोटं प्रमाणपत्र दाखल केल्यामुळे अं, अर्ज बाद केला होता. आता याच Pooja Khedkarच्या कुटुंबियाचा आणखीन एक प्रताप समोर आलाय.
बंद हो गया ऐसा कैसे बंद होएगा? उन्होंने कुछ
नेमका हा प्रताप काय, तर त्याला लिंक आहे वाशी टू पुण्याची.
वो खत्म हो गया तुरंत. मराठी का क्लियर है क्या?
नेमकं काय घडतंय हे आपण सुरुवातीला पाहूयात आणि त्याच्या मागे नेमकं स्टोरी काय घडली हे आपण जाणून घेऊयात. आता या स्टोरीला सुरुवात होते ती हे बघा, हे Pooja Khedkarचं घर असून तिच्या घरातल्या ह्या गाड्या दिसत आहेत.
मराठी का भेज दो और हिंदी का देखो, डिवाइस लगा करवा दो.
सध्या पोलीस इथे अं, तपास करत आहेत. अं, घरात कोणीही नाही, परंतु पोलिसांकडून सध्या तपास सुरू असून अं, प्रत्येक खोलीची ना अं, खोली ना खोलीचा तपास पोलीस करताना दिसत आहेत. नेमकं हे या स्टोरी माग काय घडले हे आपण पाहूयात. अं, सुरुवातीला ही घटना काय घडली आपण सांग- मी सांगतो. तर अं, ऐरोलीच्या अं, ऐरोली आणि मुंबईच्या तिथे आसपास अं, एक अं, गाडी एम एच बारा आर पी पाच हजार या गाडीची आणि एका सिमेंटच्या अं, ट्रकचा अं, जो मिक्सर असतो त्याची धडक झाली. ही धडक झाल्यानंतर त्या अं, सिमेंटचा जो क्लीनर आहे त्याची त्यांना जो कट- सिमेंटचा जो क्लीनर आहे त्याला दोन अज्ञात व्यक्तींनी आपल्या गाडीत अं, बसवलं. बसवल्यानंतर चालकाला वाटलं की हे पोलीस स्टेशनला गेले असतील, तर चालक त्याच्या पाठोपाठ पोलीस स्टेशन पर्यंत गेला, परंतु तो जो क्लीनर आहे तो कुठेही सापडला नाही. यानंतर जेव्हा पोलीस अं, जो चालक आहे त्यानं याची माहिती आपल्या मालकाला दिली. मालकाने याबाबत सविस्तर अशी तक्रार पोलीस ठाण्यात नोंद केली. पोलीस जेव्हा या गाडीचा नंबरचा माग घेत घेत अं, पुण्यापर्यंत आले तेव्हा ही गाडी पुण्यातील बावधन येथे असल्याचं पोलीस तपासात समोर आलं. नंतर पोलीस शोध घेत घेत इथं आले तेव्हा हा जो बंगला आहे नॅशनल हाऊसिंग सोसायटी मधला एकशे बारा तिथे पोहोचले. पोलीस इथे आल्यावर पोलिसांना अं, समजलं की संबंधित गाडी ही दिलीप खेडकर यांच्या नावावर असल्याचं आढळून आलं. त्यांच्या नाव अं, दिलीप खेडकर यांच्या नावावर आढळून आलं. पोलिसांनी जेव्हा येथे तपासणी केली तेव्हा अ, अ, Manorama Khedkar येथे आढळून आल्या. मनोरमा पोलिसांनी Manorama Khedkar यांना जेव्हा अ, त्या जो क्लीनर आहे तो येथे असल्याचं सांगितलं, तेव्हा Manorama Khedkar यांनी पोलिसांच्या अंगावर कुत्रे सोडल्याचं कुत्रे सोडल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. तसेच अ, येथील अ, या प्रकरणात दिलीप खेडकर जे पूजाचे वडील आहेत ते सुद्धा असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. परंतु अ, जेव्हा पोलिसांनी शोध घेतला असता दिलीप खेडकर येथून पळून गेल्याचं सांगितलं जात आहे. आता याच प्रकरणात अ, पोलिसांनी जो क्लीनर होता त्याला येथून कसं बसं बाहेर काढलं. तसेच अ, जेव्हा अ, जे Pooja Khedkarची आई Manorama Khedkar आहे हिला बाहेर येण्यास सांगितलं तर तिने येण्यास नकार दिला. त्यामुळे अ, पोलीस कामात अडथळा दाखल केला अडथळा केल्याप्रकरणी पोलिसांनी तिच्यावर गुन्हा दाखल केला आहे. सध्या पोलीस येथे पंचनामा करताना दिसत आहेत पंचनामा करताना दिसत आहेत. सातत्याने Pooja Khedkar हिच्या अ, कुटुंबियांचे एक एक प्रताप समोर येताना दिसत आहे. यापूर्वी सुद्धा Manorama Khedkar यांनी एका शेतकऱ्याला धमकवल्याचं समोर आलं होतं. आता सुद्धा अ, Pooja Khedkarच्या आई Manorama Khedkar यांनी अ, पोलिसांना पोलिसांच्या अंगावर कुत्रे सोडल्याचं समोर आलंय. आता पोलिसांनी खरं तर या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पोलीस तपास करत आहेत. सध्या दिलीप खेडकर आणि Manorama Khedkar येथे बंगल्यात नाही, परंतु पोलिसांकडून तपास केला करला केला जात असून अ, पंचनामा पंचनामा केला जात आहे. आणि नेमकं पोलिसांच्या तपासात काय आढळून येतं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.